जुनी म्हण आहे, आंधळं दळतंय आणि कुत्रे पीठ खाते. अनेक वेळा जुन्या म्हणी वर्तमान काळातील परिस्थितीला जशाच्या तसा जुळतात. दुसरी प्रसिद्ध म्हण आहे, अति तिथे माती. सध्याच्या परिस्थितीला तीही म्हण लागू होत आहे. अंबेजोगाई शहराच्या यशवंतराव चव्हाण चौकातून मेडिकल परिसराकडे मुख्य रस्त्याने जाताना अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयच्या उजव्या बाजूला एक इमारत आहे. यापुढे काही अंतरावर रस्त्याच्या कडेला कोणी बांधकाम केले माहीत नाही. हे बांधकाम होऊन बरेच वर्ष झाली, मात्र आज पावेतो कोणत्याही कार्यालयाचा खाजगी व्यक्तीने आपला फलक लावणार नाही. मग या इमारतीसाठी किमान 10 ते 15 लाख रुपयाचा निधी खर्चून कोण व कशासाठी ही इमारत बांधली असावी असा अनेकांना प्रश्न पडतो. आपल्याला काय करायचे म्हणून कोणीही याबाबतीत पुढे आले नाही अथवा दावाही केला नाही असे समजते. आमच्याही बाब नजरेस पडली. यावेळी आम्ही बांधकाम खात्याच्या विविध विभागाशी या इमारतीसंदर्भात चौकशी केली असता कोणीही हे बांधकाम आमच्या कार्यालयाच्या वतीने झाले असा दावा केला नाही. मुख्य रस्त्याच्या कडेला असणाऱ्या या इमारतीमध्ये कोणीही बेकायदेशीर अतिक्रमण करू शकते. अंबेजोगाईचे अप्पर जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार यांनी या इमारतीचा शोध घेऊन कोणत्याही शासकीय कामासाठी वापर करावा, अन्यथा अंबेजोगाई येथील पत्रकारांचा गेली अनेक वर्षापासून पत्रकार भवन व्हावे अशी मागणी आहे. प्रशासन व लोकप्रतिनिधी यांनी एकत्रित समन्वयाने ही इमारत जर पत्रकार भवनासाठी दिली तर ही इमारत चांगल्या कामासाठी वापरात येऊ शकते. प्रशासन काय भूमिका घेते यावर बरेच अवलंबून आहे. बघूया प्रशासन काय भूमिका घेते ते.